चौथीचा निरोप समारंभ. सर्व मुलांनी एक दहा मिनिटं शांत बसा, कार्यक्रम संपत आलेला आहे. दहाच मिनिटं फक्त बसा. खरं तर निरोप समारंभ म्हणण्यापेक्षा हा सदिच्छा समारंभ म्हणावा लागेल. या चौथीच्या मुलांनी मला भरघोस प्रेम दिलं. माझ्या भावना म्हणजे हा निरोपाचा क्षण आहे ज्या सर्वांची मनं अशी भारावून आलेली आहेत. पण या प्रसंगी कुणाचं मुलांचं बोलताना माझं मनोगत अर्धवट राहील, या मुळे मी माझं मनोगत एक कागदावर लिहून आणलेलं आहे. त्या सर्व या मनोगतामध्ये मी माझ्या सर्व मुलांना एकत्र गुंफलेलं आहे. बघून म्हणणं अवघड जातं, पण या मुलांना यांचा सहवास असा आहे की माझ्या या मनोगतातून माझा कुठलाही मुलगा राहू नये या हिशोबाने मी माझं मनोगत व्यक्त करते. आज निरोप समारंभात आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. आज आपला हा शेवटचा दिवस. आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांच्या साथीने घालवलेल्या अनमोल क्षणाचं स्मरण करते. आपल्या सर्वांच्या भविष्यातील यशासाठी मी मनापासून शुभेच्छा देते. आपण सर्वजण जिथे जाल तिथे यशस्वी व्हाल, आनंदी राहाल आणि आपल्या कामातून, शिक्षणातून आई वडिलांचे, शाळेचे, गावचे आणि तुमचे स्वतःचेही नाव कराल अशी मी आशा व्यक्त करते. माझ्याकडे येथील बऱ्याच आठवणी असेल आहेत ज्या माझ्या आयुष्यभर सोबत राहतील. मला खात्री आहे की तुम्ही सर्व देखील तुमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत या सुंदर आठवणी येथून घेऊन जाचाल आणि नवीन अध्ययनाची सुरुवात करणार आहात. मुलांनो, आज मी तुमच्या पुढे समोर खूप भावूक होऊन झालेले आहे, पण भावूक न होता मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. त्यासाठी ही सुंदर शाळा नेहमीच आपल्या जीवनाचा भाग राहणार आहे आणि आठवण सुद्धा राहणार आहे. आपल्या शाळेने तुम्हाला अनेक गोड आठवणी, कधीही न विसरता येणाऱ्या आठवणी दिल्या आहेत. शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी आम्ही इथं प्रयत्न केलेला आहे. खरं तर आजचा हा कार्यक्रम निरोप समारंभाचा नसून तुम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आहे. विद्यार्थ्यांनो, हे स्पर्धेचं युग आहे. तुम्हाला माहीत आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा चालू आहे आणि हे तुमच्या आम्ही स्पर्धेच्या तयारीनुसार संयम, ज्ञान हे गुण यावे यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि ही जी वाटचाल करत असताना तुम्हाला यशस्वी होण्यासाठी या स्पर्धेला अनुसरून तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एक शास्त्रज्ञ दक्षिण आफ्रिकेत गेल्यानंतर त्यांच्या जीवनात झालेला एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. तो समाजशास्त्रज्ञ दक्षिण आफ्रिकेत गेल्यानंतर तिथं काही मुलं खेळत होती. त्या मुलांना त्यांनी जवळ बोलवलं.
आणि विचारलं की मी तुम्हाला एक गेम खेळायला देणार आहे. त्यांनी एक बॉक्स घेतला, त्या बॉक्समध्ये फळे ठेवली, दूरवर अंतरावर ठेवली आणि सांगितलं की या बॉक्समधली फळे तुम्ही जो पहिला जाईल त्यांना ती फळं सगळी फळे मिळतील. आणि अशा पद्धतीनं मुलं तयार झाली स्पर्धेला आणि स्पर्धा लागली. आणि त्या समाजशास्त्रज्ञाने एक दोन तीन स्टार्ट असं म्हणून त्या स्पर्धेला सुरुवात झाली. सर्व मुलं पळत गेली, सर्व मुलं पळत गेली. समाजशास्त्रज्ञाला वाटलं की बाबा ही मुलं सर्व जातील आणि पटापट पटापट आपल्याकडे हावऱ्यावरी फळं घेतील, पण तसं झालं नाही. तर ती मुलं पळत पळत गेली, त्यांनी ती फळं वाटून घेतली एकमेकांनी आणि फळं खायला सुरुवात केली. समाजशास्त्रज्ञाला प्रश्न पडला की ही मुलं अशी का केली, कारण पळत जाऊन जो पळत जाईल त्याला सर्व फळं फळं मिळणार होती, पण त्याने असं का केलं? तर त्या मुलांना त्याने विचारलं की तुम्ही बाबा असं का केलं, जो पळत गेला असता त्याला सगळी फळ फळं मिळाली असती, तुम्ही वाटून का घेतली? तर त्या मुलाने सांगितलं की या दक्षिण आफ्रिकेतला उबंटू नावाचा एक प्रथा आहे की त्या प्रथेमध्ये सर्व जे काही मिळेल ते समान वाटून घ्यायचं.
भागे. ए बाबा, हात दुखा लागलाय, हात दुखा लागलाय.
समान म्हणजे भांडण न करता मिळून मिसळून खाणं, एकमेकांना सहकार्य करणं ही प्रथा होती.
गौरी गवे गवे
अशाच प्रकारे माझ्या चौथीच्या मुलांची सकारात्मक मानसिकता तयार करण्यात मला यश मिळालं.
ए पूजा, ए गवीला बोल. ए प्लीज अगं, हात दुखा.
माझ्या मुलांना नेहमी एकमेकाशी सकारात्मक स्पर्धा केली, एकमेकांना शिकण्यामध्ये मदत केली. म्हणूनच मी आपल्या सर्वांना ठामपणे सांगू शकते की ही मुलं आपल्या शैक्षणिक आयुष्यात यशस्वी होऊन आपल्या आई वडिलांचं नाव यशस्वी करतील. खरंच हा कोरोना काळातील बॅच यांचा माझा खरा संबंध प्रत्यक्षात दोन वर्षाचाच. या दोन वर्षात माझ्या अपेक्षापेक्षा कितीतरी पटीने या मुलांनी प्रगती केली. या बॅचमधील प्रत्येक मुलांना मराठी वाचन, लेखन, अंकगणित, व्यवहार ज्ञान, सामान्य ज्ञान या सर्व गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळालं. इंग्रजी तर एवढे छान मुलं लेखन करतात, मी शंभर टक्के सांगू शकते की दहावीच्या मुलांनाही माझी मुलं मागं पाडतील. आणि एक मार्चपासून मी या मुलांचा इंग्रजीचा कल पाहून त्यांना इंग्लिश स्पीकिंग कोर्स चालू केला. तर या कोर्स घेत असताना मला असं जाणवलं की माझ्या अपेक्षेपेक्षा कितीतरी पटीने इंग्रजी वाचन, संभाषण यामध्ये यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. म्हणून मी त्यांच्या शब्दसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी इंग्लिश डिक्शनरी देण्याचं ठरवलं. आणि माझ्या या चिमुकल्यांना हे सांगणं आहे की इंग्रजी भाषेला नॉलेज ऑफ the power असे म्हणतात. तुम्ही पण या संपूर्ण शैक्षणिक आयुष्यामध्ये दररोज कमीत कमी पाच शब्द वा- वाचून या स्पर्धेच्या युगामध्ये टिकलं पाहिजे, म्हणून ह्या अ, नियोजन मी केलेलं आहे. आता माझ्या मनोगतामध्ये माझ्या मुलांविषयी मी थोडंसं मनोगत व्यक्त करते. आज सर्वांच्या समोर भेटायला बोलणारी माझी चिमुकली मुलगी पूजा अमोल साखरे. पूजा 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 अमोल साखरे ही जी मुलगी आहे, एक ते चार पर्यंत सर्व उपक्रम, सर्व कार्यक्रमात सदैव तत्पर असते. लॉकडाऊन नंतर जेव्हा झाडाखालची पारावरची शाळा भरली, जेव्हा भरली त्यावेळेस ती मुलगी शाळेत.
त्याला रडत होती, अभ्यास येईना म्हणून रडत बसली, पण आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की हीच ती पूजा प्रत्येक कार्यक्रमात हिरारीनं भाग घेते. आज एवढ्या समुदायासमोर ती निडरपणे सूत्रसंचालन करत आहे. अहो, इंग्रजी, मराठी भाषा, वक्तृत्व स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा सर्वच उपक्रमामध्ये तिचा सहभाग खूप चांगला असतो. यानंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये तिनं द्वितीय क्रमांक मिळवला. स्पर्धेत कसे गुण घेतात, कशी स्पर्धा असते, स्पर्धकामध्ये कशी तयारी करायला लागते हे सर्व तिनं बारकाईनं अनुभवलं. जेव्हा जेव्हा मी रागाला गेले तेव्हा एखाद्या गोष्टीचा मला जर त्रास झाला तर तिच्या बोलण्यानं ती शंका दूर झाली आहे. तिनं तिच्या अभ्यासाच्या खोलीत समोर लिहून ठेवलं आहे की मी अधिकारी होणारच, आणि त्या पद्धतीने तिने अभ्यास करते. मुलगीच सर्व काही असते, मुलगीच सर्व काही असते या मतावर तिनं माझं मत खोडून टाकलेलं आहे. मी म्हणत होते मुली सर्व असतात, मुलं काही नसतात. अशी चर्चा चालू असताना ती मला म्हणाली, टीचर असं काही नाही, मुलंही खूप काही असतात. तिने मला एका मालिकेतलं उदाहरण दिलं. ती मला म्हणाली, सिरियलमध्ये मी म्हणत होते मुलगा मुलं काही नसतात, मुलांचं काय अर्थ असते, मुलीच असतात. यावर ती सांगितले सिरियलमध्ये एक मालिका होती, ती मुल-, ती मुलगी आपल्या आईपुढे हट्ट करते की मला बर्थडेला दोन हजार पर्यंतची गिफ्ट घे. आई म्हणत होती की मी तुला हे घेऊ शकत नाही, पण त्या मुलीच्या हट्टापायी जिद्दापायी त्या आईला मुलीची जिद्द मानावी लागली. म्हणजे तिनं हे मला दाखवून दिलं की मुल-, मुली सर्व काही नसतात, मुली पण हट्ट करतात, मुलगा मुलगी समानच आहे. हे मला तिनं मला उदाहरण देऊन पटवून दिलं. यानंतरची संजना जिरगे, सर्जना जिरगे. सर्वजण हजेरी लावताना, हजेरी भरताना मुलांची नावं प्रथम लिहितात, पण मी हजेरी लावताना मुलींची नावं प्रथम लिहिते. हजेरीतील पहिल्या क्रमांकाचं नाव असलेली माझी विद्यार्थिनी संजना जिरगे. हे थोडीशी रागीट, सुंदर आणि तेवढीच मायाळू, सर्वांना समान जीव लावणारी, सर्वांना मिळून घेऊन जाणारी, सर्वांना समान वाटणी करणारी, सतत हसरा चेहरा, आवाजाचा चढ उतार, भाषा सौंदर्य, स्वच्छता, सुंदर अक्षर, थोडीशी डावखुरी, उजवा पण हात वापरते, उत्तम डान्स करणारी, अभिनय करणारी, अभ्यासात मागे पडणाऱ्या मुलांना सोबत घेऊन जाणारी माझी संजना. पहिलीतला मुलगा केदार फार अनवाळी, पण त्या मुलाला घरचे आई वडील नसले तरी पण ह्या मुलीने माझ्या त्या मुलाला एवढं सांभाळून घेतलं की त्याला काय हवं नको ह्या सर्व माझ्या मुली सांभाळतात. यानंतरचं माझं पुढचं विद्यार्थी आहे प्रसन्न पाटील. प्रसन्न पाटील हसतमुख चेहरा, लाजरा, गोंडस आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा माझा प्रसन्न. कधीही भाषण द्या किंवा एखादं पात्र सांगा, प्रसन्न, अरे बाबा गाडगे बाबा हो, प्रसन्न लगेच तयार, प्रसन्न वासुदेव हो, प्रसन्न लगेच तयार हो टीचर म्हणून सर्व प्रमाणे सर्व सांगितल्याप्रमाणे तयार होणारा माझा हा चिमुकला माझ्या या बाळाचं अभिनंदन, कौतुक किती करावं तेवढं कमीच आहे. यानंतरचा माझा विद्यार्थी आहे निहाल शेख. निहाल शेख, ज्याचं हात, पाय, तोंड एक मिनिट पण शांत बसत नाही असा तो निहाल शेख. शरीरयष्टी काडीसारखी, खूप चपळ, चंचल, धाडसी, लीडर असणारा. आज तो निरोप समारंभासाठी आहे, कार्यक्रम गावाला जायचा थांबलेला आहे. घरच्यांना सांगितलं मी का गावाला येत नाही, माझा निरोप समारंभ झाल्यानंतर मी येतो, त्यामुळे तो गावाला सुद्धा गेला नाही. असा एकही दिवस गेला नाही की कुठल्याही टीचरचं नाव घेतलं नाही. निहाल, निहाल, निहाल. इथं बघा पण वर चढलेला आहे, इथं बघा झाडावर चढलेला आहे. निहाल असं तिघींच्या तोंडात निहाल, निहाल, निहाल असतात, पण निहाल काय शांत बसत नाही. असा हा आमचा निहाल. सिद्धार्थ शेंडे, उत्तम भाषण करणारा, न घाबरणारा आणि आता जवळजवळ तीस पर्यंत त्याचे पाढे संपूर्ण पाठ आहेत. इंग्रजी संवाद करणारा, आधुनिक पद्धतीनं मोबाईल हाताळणं, फोन पे करणं, मोबाईलच्या सर्व सुविधा वापरणं हा सिद्धार्थ हाताळतो आणि पालकांच्या मदतीनं तो सर्व व्यवहार करतो. कमी बोलणारा, अभ्यासात उत्तम असणारा, शाळेची आवड असणारा माझा सिद्धार्थ. यानंतर अक्षय पाटील.
ये की लवकर तर की अगं.
सुरुवातीला माझ्याकडे व नंतर काही कारणास्तव शाळा बदलून दुसरीकडे गेला आणि नंतर पुन्हा माझ्याकडे आलेला माझा हा अक्षय. मुलांना कधी फोन लावला माझ्या तर ऑनलाईन व्हिडिओ कॉल केल्यानंतर माझ्या मुलांना स्पष्टपणे बोलणारा माझा अक्षय. तो म्हणाला की टीचर टीचर आम्ही तिघं पण ढोलं. मी म्हटलं कसं काय ढोलं? तर तो म्हणाला मी पण ढोला, दादा पण ढोला आणि भैया पण ढोला. यानंतर वेदांत पाटील, बोबडं बोलणारा, बोबडं बोलणारा, कमी बोलणारा, स्वच्छ राहणारा, हळूहळू अभ्यासाची प्रगती करणारा.
त्याच्या तिथं आहे.
हळूहळू हा प्रगतीच्या मार्गावर आला. आता अशी कशी सुरुवात झाली की तो जात आहे. यानंतर माझे सर्वात मागचे बॅक बेंचर सार्थक जनार्दन महेश, गणेश, आदित्य, प्रकाश राणे, आयुष. सर्वात मागं बसणारी, नेहमी धिंगाणा घालणारी, मागचा कोपरा कायम धिंगाणा घालणारा, मस्ती करणारा, पण सर्व कामात एक आवाज दिला तर टीचर टीचर म्हणून पुढे येणारी ही माझी मुलं. खूप जीव लावणारी, मला काय हवं नको पाहणारी, माझ्या वाटेकडे टक लावून पाहणारी ही माझी मुलं. साईनाथ, श्रेयस, प्रकाश कुंभार, सगळ्यांचं वेगळं पण अगदी वेगळंच. आणि यांचं इकडं काही असो पण हे कुंभारांचं वेगळंच, आपला आपला धिंगाणा चालू. ही मुलं आपला धिंगाणा घालत आणि अगदी मितभाषी, कमी बोलणारी ही माझी मुलं, पण सर्व कामात माझ्या मागं सतत सतत धावणारी ही माझी मुलं आहेत. यानंतर भाग्यश्री पाटील.
जरा जरा.
लॉकडाऊन नंतर ऑनलाईन अभ्यास नाही, लॉकडाऊन नंतर अभ्यास नाही, कारण त्यांच्या घरचा मोबाईल त्यांना पालकांनी दिला नाही. अशी ही माझी भाग्यश्री पाटील. झाडाखालची शाळा जेव्हा भरली तेव्हा ही कधीही हजर राहिली नाही, अभ्यासात मागं राहिली. पण भाग्यश्रीला काहीच येत नाही म्हणून मी कधी त्यांना रागवलं नाही. पालकांशी संपर्क केला पण त्यांचा रिस्पॉन्स मला एवढा मिळाला नाही. पण ही भाग्यश्री तिच्या मैत्रिणीच्या सहवासात राहून त्यांनी तिला मुलींनी एवढं छान केलं, शिकवलं की त्यांच्या सहवासात ती एवढी छान तयार झाली की प्रत्येक भाषणात, उपक्रमात सर्वच मुलींच्या समवेत ही पुढे असते.
भाग्यश्री ऐ लय भाग्याला मला इकडं
गौरी पोद्दार. माझी गौरी ही हिरकणीची बहीण. माझी गौरी ही हिरकणीची बहीण. अभ्यास येत नाही, लिहिता येत नाही म्हणून पहिलीच्या पहिल्या वेळेस जेव्हा लॉकडाऊन शाळा भरली तेव्हा रडत बसणारी माझी ही गौरी.
गौरी.
सुंदर अक्षर, शांत, संयमी, मन मिळावू, सभाधीपणा, वक्तशीरपणा असे सर्वच गुण असणारी माझी ही गौरी. नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम, ऍक्टिव्हिटी, क्रीडा स्पर्धा या सर्वच उपक्रमात नेहमी पुढे पुढे असणारी ही गौरी पोद्दार. जिया शेख. सुरुवातीला मला लिहिताच येत नाही म्हणून सतत रडत बसणारी माझी जिया शेख. एखादा अक्षर जर दिलं तर लिहिता येत नाही म्हणून नुसतेच रडणारी जिया. जियाला जेव्हा जवळ येऊन एक एक अक्षर घेतलं तेव्हा कसलंच कसलेच अक्षर न लिहिता वा किती छान म्हणलं एवढी जिया खूप छान लेखन करते, वाचन करते, खूप व्यवस्थित. तिला नृत्य, वाचन, भाषण, संभाषण यासारखे आवड आहे. नृत्याची आणि गाण्याची विशेष आवड असणारी माझी जिया. यशस्वी फाळके, आदर्श विद्यार्थी. नृत्य असावे, नृत्य घ्यावं आणि यशस्वी नाही नाचावं असं होतच नाही. गाणं लागलं असो नसो नृत्याचा ताल धरलाच माझ्या यशस्वीनं. जबरदस्त स्टॅमिना, चेहऱ्यावर सतत स्माईल, कथाकथन करण्याची उत्कृष्ट कला, सादरीकरण, सभाधीपणा हे तिच्या अंगचे गुण. चित्रकला ही खूप छान, इंग्रजी संभाषण देखील खूप छान.
श्रद्धा कुंभार शांत, संयमी, समजदारपणा हे गुण पाहायचे असेल तर ह्या श्रद्धाकडे पाहावं. कधीच कुणाच्या अधीनामध्ये पण सर्व उपक्रमामध्ये, सर्व ह्याच्या कार्यक्रमामध्ये तिचा सहभाग उत्तम चांगला. भांडण हा शब्द तिच्या स्वभावातच नाही. विद्या भोसले माझ्या सर्व उपक्रमाचा ज्वलंत उदाहरण म्हणजे फोटोग्राफर म्हणजे विद्या भोसले. सेल्फी लवर असं मी तिला नाव देईन. शाळेतून आल्यानंतर हातातून माझा मोबाईल कधी गळप झाला मला कळतच नसायचं. मोबाईल जेव्हा शोधायला लागला तर हिचा फोन घेऊन सेल्फी काढणं किंवा मोबाईलमध्ये एखादी माहिती शोधणं हे काम चालूच असायचं. न दमता फोटो काढणारी माझी विद्या. खोटे बोलणे नाही, खोटे ऐकून घ्यायचं नाही आणि खरंच आपण ठेवायचं नाही, आपलं खरं म्हणणं पटवून द्यायचं, जशास तसं वागायचं हे शिकावं ते माझ्या विद्याकडून. सर्वच उपक्रमात सक्रिय सहभाग, उत्तम सहभाग आहे हिचा. मनोज कोळी जरासं बोबडं बोलणं, जरासं बोबडं बोलणं, धडपडी, धाडसी, नेतृत्व गुण, सभाधीपणा उत्तम असणारा माझा मनोज. लॉकडाऊनमध्ये सतत फोनवरून अभ्यास कर, टीचरांना अभ्यास करा विचारायचा, सरांशी बोलायचा, माझ्या मुलांशी बोलायचा आणि त्याचं एकच होतं, एक गाणं फिक्स होतं आणि ते आम्ही त्याला नेहमी त्याला फोन केला म्हणायला लावायचं होतं, मेरा कर्मा तू मेरा धर्मा तू. आजही त्याचे गाणं, त्याचं बोलणं आमच्या मोबाईल फोनमध्ये रेकॉर्डिंग तसं तसंच आहे. आणि फोनवरून आम्हाला आग्रह करायचा लॉकडाऊनमध्ये, टीचर या जेवायला, गरगट्टा केलाय, सरबरीत बटाट्याची भाजी केली. आजही त्याची त्यानं ते नावं काढली की आम्हाला ते डोळ्यावरती भाज्यांची रेसिपी समोर दिसते. असा हा मनोज अभ्यासात, भाषणात, इंग्रजी वाचनात खूप प्रगती करून दाखवली. मनोज कायम स्मरणात राहशील तू. अनिकेत भोसले जरा मोठ्याने बोलते, जरा मोठ्याने बोललं, जरा रागवलं, आलं डोळ्यात पाणी. सर्वात हळवा आमचा अनिकेत भोसले. असं कोणतंही काम सांगा जे अनिकेतने नाही केलं. सतत सर्व कामात अग्रेसर असणारा अनिकेत. सांस्कृतिक कार्यक्रमात युगत मंडळीमधला हा सर्वात पुढचा नेता होता. याचं पाहून सर्व मुलं डान्स करत होती आणि त्याचे या माध्यमातून मला त्याचे बरेचसे गुण जवळून पाहता आले. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी चांगल्या मित्राचा सहवास असावा लागतो. याच्यावर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब, आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर तळ हातावर पडला तर तो पिण्यायोग्य असतो आणि तोच पाण्याचा थेंब गटारात पडला तर पिण्यायोग्य राहत नाही आणि तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जातं आणि तोच पाण्याचा थेंब कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमकतो. खुद्द शिंपल्यात पडला तर मोतीच होतो. पाण्याचा थेंब तोच, पण त्याचा संपर्क कोणाशी येतो, त्याचं अस्तित्व कसं असतं हे त्याच्या सहवासावर अवलंबून असतं. आणि आयुष्यात मुलांना तुम्ही कितीही मोठं व्हाल तर आपल्या आई वडिलांना दुखावणार नाही याची काळजी घ्या. वाईट विचारापासून तुम्ही दूर राहा. इयत्ता चौथी, दहावी, बारावी हे आपल्या आयुष्यातील टप्पे आहेत. आपले आयुष्य नव्हे तर आपल्या येणाऱ्या परीक्षेला सकारात्मकरित्या पुढे जा. शैक्षणिक वर्षाची तुम्हाला मी शुभेच्छा देते. माझ्यासमोर बदललेल्या काळाच्या या माझ्या बाळांच्या आयुष्यासाठी प्रत्येक दिवस नव्हे तर प्रत्येक क्षण आनंदाचा क्षण, भरभराटीचा, उत्तम आरोग्याचा जावो अशी मी प्रार्थना करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.